या सहा वर्तुळांचा एक संदर्भ डोक्यात टाकून घ्या की मला व्यक्तिगत, व्यावसायिक, आर्थिक, कुटुंब, कौटुंबिक, सामाजिक आणि आध्यात्मिक या सहा वर्तुळांवर एकाच आयुष्यात, एकाच जीवनात सक्सेसफुल व्हायचं असेल तर मला धर्म, अर्थ, काम, मोक्ष याची जाण व्हायची शक्यता आहे. जीवन प्रकल्प हा आजचा जो विषय आहे म्हणला तर अत्यंत वैयक्तिक आहे. काय उदय सर? अत्यंत वैयक्तिक, पर्सनल आहे. म्हणला तर अत्यंत व्यावसायिक, 100% प्रोफेशनल. म्हणला तर एकदम सामाजिक विषय आहे, कारण हा समाज हरवलेला आहे, मूर्छित अवस्थेत आहे, त्यांना माहितीच नाही ते काय करतायत, कशासाठी करतायत, आपलं पर्पज काय आहे, नोबडी नोज. म्हणलं तर हा आर्थिक विषय आहे, कारण आज जर का विषय समजला तर अर्थसंपन्नता सुद्धा मिळवता येईल सगळे. म्हणलात तर हा विषय अत्यंत कौटुंबिक आहे. कुटुंबामध्ये चार व्यक्ती असतात, चार व्यक्तींच्या चार तरा, चार दिशा, चार वेगळे वेगळे प्रकल्प, कशाचा कशाला पायपोस. तर तेही आपल्याला एकसंध जुळवता येईल, फायदा तोही होऊ शकतो. पर्सनल, प्रोफेशनल, व्यक्तिगत, व्यावसायिक, कौटुंबिक, सामाजिक, फायनान्स आणि स्पिरिच्युअल, सगळंच कव्हर केलं. या सहा वर्तुळाचं वर्तुळ मिळून तयार होतं ते आपलं जीवन वर्तुळ. आणि आपण या जीवन वर्तुळाचा सर्वसमावेशक विचार करायला हवा, सर्वसमावेशक. आणि इथेच खरा विनोद आयुष्याचा सुरू होतो. खरा जो विनोद आहे आयुष्याचा तो इथेच सुरू होतो. अचानक पोळ्या करत असताना त्या आमटीला फोडणी टाकायची म्हटली तरी तारांबळ उडते, हो की नाही? तारांबळ तर उडते ना, करतो आपण, पण तारांबळ उडते. म्हणजे एका वेळी दोन टास्क करायच्या म्हणजे आपली पोंगी वाढणार. आणि आपण इथं काय म्हणतोय? 6 task together is life, all 6.
आणि हे ऐकायला जेवढं गोड आहे तेवढं करायला कटू आहे. या 6 वर्तुळांचा एक संदर्भ डोक्यात टाकून घ्या की मला व्यक्तिगत, व्यावसायिक, आर्थिक, कुटुंब, कौटुंबिक, सामाजिक आणि आध्यात्मिक या 6 वर्तुळांवर एकाच आयुष्यात, एकाच जीवनात सक्सेसफुल व्हायचं असेल तर मला धर्म, अर्थ, काम, मोक्ष याची जाण व्हायची शक्यता आहे. गॅरंटी नाही, शक्यता मात्र जरूर आहे, राईट? तर जेव्हा आपण हा एक कॉन्टेक्स्ट एस्टॅब्लिश करतोय की I am successful and I want to successful in this 6 spheres, त्याच वेळेस अजून एक डायमेन्शन आहे. अजून एक डायमेन्शन काय माहितीये? काळाचं. वेळेचं नाही, कशाचं? काळाचं. आणि फक्त भारतामध्ये काळ आणि वेळ या वेगळ्या गोष्टी आहेत. In western culture it's all time, पण आपल्याकडे काळ आणि वेळ वेगळं वेगळं आहे. तर काळाचा महिमा खूप अगाध आहे. मी आजचा जो टॉपिक घेणार आहे हा कुठल्या संदर्भात घेणार आहे, कुठल्या संदर्भाला घेऊन घेणार आहे हे तुम्हाला थोड्याच वेळात कळेल. पण तो दुसरा संदर्भ जो आहे तो आहे काळाचा. आणि काळानुसार आपण जेव्हा जन्माला आलो तेव्हापासून आपण काय शिकलो ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. आधी काय केलंय ते तुम्ही पण केलंय हे तुम्हाला रिअलाइज होईल. मग पुढची आपण स्टोरी जरा एक्सपांड करत नेऊया. सगळ्यात पहिल्यांदा सगळ्या जणांनी तात्कालिक ज्याला म्हणतो आपण, तात्कालिक प्रकल्प हाती घेतले. सकाळी उठलो, ब्रश करायचा आहे, तात्कालिक प्रकल्प घेतो ना आपण हातामध्ये. ग्रेट. सो तात्कालिक प्रकल्प ताबडतोब करायला लागतो तो. तात्कालिकतेचा आजकालचा महिमा महिन्यापर्यंतच आहे, हे माहिती आहे तुम्हाला? विजेचं बिल कधी भरायचं असतं? सपोज 27 तारीख आहे, 26 तारखेपर्यंत आपण बेफाम बेशुद्धीत आयुष्य जगत असतो. डोक्यात असतं तात्कालिक प्रकल्प आहे, विजेचं बिल भरायचंय, ऑनलाईन भरायचं, आता तर रांगे लावायचे नाही, पण आपण त्या लास्ट डेटलाच भरणार, बरोबर? काल मध्यरात्री सुद्धा एक इथे रजिस्ट्रेशन आलं की नाही ऑनलाईन वाल्यांचं? You know it, who knows it better. तात्कालिक जर का तुम्ही तसं पाहिलं मेडिकल सायन्सच्या दृष्टीने तर ती एमर्जन्सी आहे, यस नो? म्हणजे हे तर खरं माझं जे तात्कालिकचं डेफिनेशन ते म्हणजे आत्ता या इथे करायचं कर्म म्हणजे तात्कालिक कर्म.
ओके, तात्कालिक प्रकल्प. मग पोळ्या करायच्या असतील, आत्ता ताबडतोब जे करायचंय, आता तुम्हाला हे ऐकायचं, हा प्रकल्प आहे, राईट? किंवा घरी आपण असू तर आपल्याला झोपायचं असतं, 9:30 वाजले की आपल्याला झोपायचे स्वप्न पडतात, तात्कालिक ताबडतोब पडायचं, झोप लागेल तर वाट पाहिजे ते रे बाबा झोप. नाहीतर आजकाल काय, 90% of the people they take a mobile on their hand. जेव्हा झोप लागेल तेव्हा ईश्वराची कृपा म्हणायची. पण मला असं होतं, मी अंथरुणावर पडलो की मला झोप लागते, मला हातात मोबाईल हाताची गरज लागत नाही. पण तात्कालिक कार्यासंबंध तुम्हाला काय असतं? तात्कालिक म्हणजे आत्ता तुम्हाला लिहा वाटतंय तर लिहा तात्कालिक कार्य.
काय काय
पण तात्कालिक कार्य दोन होतील मग, माझं ऐकायचं पण लिहायचं पण, एक ना धड पुढचं माहिती.
नाही.
ऐकून घ्या, सोप करा, तुम्हाला सगळं बरोबर लक्षात राहील. ईश्वराची कृपा आहे आपल्याला, स्मरणशक्ती अफाट आहे आपल्याला. तात्कालिक कार्य काय आहे? स्मरण करा. आपण काय करतो? लिहितो. तात्कालिक प्रकल्प म्हणजे काय? एक पूर्ण दिवसभर चालू शकणारा किंवा 15 दिवस चालू शकणारा जो प्रकल्प आहे, किंवा चला महिन्याभराचा अवधी घेऊया, तो आहे तात्कालिक प्रकल्प. Maximum is 30 days, minimum is maybe 10 minutes. Span मोठा आहे ना, पण भरपूर मोठा आहे. दुसरा जो प्रकल्प असतो तो असतो अल्पकालीन प्रकल्प. आजकालच्या भाषेमध्ये सांगायचं तर सेमिस्टर प्रकल्प. आपल्याकडे काय होतं मॅडम, पूर्वी वर्षाचं होतं पूर्ण, तर सेमिस्टर्स वगैरे सिस्टीम नव्हती आमच्या काळात. सो पूर्ण वर्षाचं, समजा एक वर्षापर्यंतचा कालावधी आपण दिला, याला म्हणून अल्पकालीन प्रकल्प. सो 31 दिवसापासून सुरू होतो, ज्याचा कालावधी असणार आहे एक वर्षांपर्यंत. असा एक प्रोजेक्ट, असा एक प्रकल्प आपण हाती घेतो, जो वर्षभरात पूर्ण करायचा. ठीक आहे. आता मी वर्ष यासाठी म्हणतो की लोक मला खट्याळ म्हणतील, खोडकर म्हणतील. अदरवाईज असा जो प्रकल्प आहे अल्पकालीन प्रकल्प, त्याचं खरं डेफिनेशन प्रेग्नन्सीमध्ये होऊ शकतं, 9 महिने 9 दिवस खरं तर. आणि मनुष्याचं जन्माचं द्योतक आहे ते खरं तर, पण आपल्याकडे ते व्हल्गर समजलं म्हणून त्याच्याबद्दल बोलतायत. पण निसर्गात तर देणगी येते की एखाद्या मनुष्याला, मला सुद्धा जन्म घ्यायला तेवढाच काळ लागलाय. सो अल्पकालीन प्रकल्प ऍक्च्युअली आयडेंटिफाय होतो तिथे. ओके, चला, एक महिना, त्याच्या पुढचा कालावधी अप टू 1 इयर. तात्कालीन प्रकल्पानंतर हा कुठला आहे? अल्पकालीन प्रकल्प.
अल्पकालीन.
अल्पकालीन प्रकल्पानंतर पुढचा जो येईल तो काय येईल? मध्यमकालीन प्रकल्प. हा मध्यमकालीन प्रकल्प 1 वर्ष ते 7 वर्षापर्यंत चालतो. आणि केटी मिळाल्यानंतर किती दिवस चालतो? पोस्ट ग्रॅज्युएशन मध्ये, पोस्ट ग्रॅज्युएशनला जर केटी मिळाल्या तर 1 ते 2 वर्ष अधिक.
एक वर्ष एक्स्ट्रा.
म्हणून हा मध्यमकालीन प्रकल्पाचा कालावधी मी ठेवतोय 8 वर्ष.
ओके, खरं तर 7 वर्ष आयडियल आहे. तुम्हाला माहिती आहे, दर 7 वर्षामध्ये नवरा बायकोमध्ये प्रेमाची सायकल समाप्त होते. तिला पुनरुज्जीवित करायला, आणि जर का ती पुनरुज्जीवित झाली तर 7 जन्म सोडून द्या, पुढचे 7 वर्ष सुखाने जायची शक्यता. आणि हा प्रकल्प 7 वर्षापर्यंतचा आयडियल आहे, आपण 7 वर्ष त्याचा कालावधी घेऊया. सो 1 वर्ष ते 7 वर्ष या कालावधीमध्ये चालवायचा प्रकल्प आहे, त्याला आपण काय म्हणणार आहोत? मध्यमकालीन प्रकल्प. ठीक आहे. या 1 वर्ष ते 7 वर्षामध्ये काय होतं, तर 0 ते 7 या वयोगटात आपल्यावर सगळे संस्कार होतात. 7 ते 14 या वयोगटात आपण जगाला समजायला सुरुवात करतो आणि आपला आदर्श शोधायला सुरुवात करतो. 7 ते 14 या वयोगटात. 14 ते 21 या वयोगटात आपलं करिअर आपण एस्टॅब्लिश करतो. सर्वसाधारणतः करिअरची दिशा किमान ठरवतो असं समजायला हरकत नाही. आजकाल पोरांना 25-25 वर्षाला, ती गोष्ट वेगळी, पण 7 ते 21 वर्षात आयडियल आहे. मग 21 वर्षानंतर काय आहे? Married age of a perfect suicide, लग्नाचं वय. ओके, मग तिथून लग्न करायचं, पुढचा कार्यक्रम चालू ठेवायचा, कुटुंबाचा, प्रपंचाचा. आता मी हे जेव्हा बोलतोय तेव्हा लक्षात ठेवा की प्रत्येक वेळेस सायकोलॉजीने सुद्धा सांगितलं की 7 years, 7 years, 7 years, core 7 years. पहिला 7 इयर्स आहे अनकॉन्शियस इम्प्रिंटिंग. आपल्या मनावर आणि बुद्धीवर सगळं अनकॉन्शियसली, सुप्तावस्थेत, आपण कधी शुद्धीवर नसतो, सगळं संस्कारण कोण करतं? पालक, शिक्षक, शेजारी पाजारी, नातलग, सगळे एवढे येऊन संस्कारण करतात. त्या 0 to 7 एजला म्हणतात अनकॉन्शियस इम्प्रिंटिंग. 7 ते 14 वयाला सायकोलॉजीमध्ये म्हणतात कॉन्शियस इम्प्रिंटिंग. म्हणजे त्या मुलाला थोडं कळायला लागलंय, त्याला कळतं की काय चांगलं काय वाईट आहे, याचा भेद कळायची सुरुवात आहे. पूर्ण जरी सुरुवात नसेल तरी सुरुवात आहे. आणि त्या काळात तो एक आदर्श शोधण्याच्या कॉन्स्टंट सर्चमध्ये असतो की मला एक आदर्श पाहिजे, माझ्यासमोर एक आदर्श निर्माण व्हावा. म्हणून आपल्या घरात नातवंडांना महत्व आहे. बाप जरी त्यावेळेस आयडियल वाटत नसला 0 to 7 मध्ये, तरी आजोबा वाटायला लागतो. ओके, तू बघा घराघरांमध्ये हीच कथा आहे. जर का आजोबा असतील घरामध्ये तर, आणि जरी न्यूक्लियस फॅमिली असतील तरी आजी आजोबा येत असतील घरी, तरी सुद्धा 7 to 14 मध्ये पोरं आजोबांवर जास्त असतात, मुली असो मुलं असो.
तो हा जो कॉन्शियस इम्प्रिंटिंगचा विषय, जेव्हा आपण आपली छपाई सुरू करतो, बघा, as long as you can, तुम्ही जर का मागे जाऊ शकला तर 7व्या वर्षी गेलात तर सगळं आठवतं, त्याच्या आधी जरा गडबड व्हायला सुरुवात होते. किती वय असो माणसं, 7व्या वर्षापर्यंत सगळं आठवतं, त्याच्या आधीचं जरा धूसर असतं आठवणी आलं, कारण ते अनकॉन्शियसली केलेले असतात. 14 ते 21 मध्ये it is expected to be super conscious. आपण अतिशय दक्ष, जागृत, बुद्धिवान, तेजवान, अत्यंत प्रज्ञावान अवस्थेत असतो. त्यावेळेस तिथे एकही गोष्ट विसरल्या नाही जाणार. इतकी तीक्ष्ण बुद्धी असते, इतकं चालाक पंचेंद्रिय व्हायला पाहिजे असतं, कारण गुरुकुलांच्या परंपरेमध्ये ते होतं आवश्यक. पण आजच्या युग अकॅडमिक एजमध्ये हे आवश्यक नाही. पण शेवटी पुन्हा 7 इयर्स. तर आपल्याला 7 वर्ष हा आयडियल टाइम आहे. All cycles in our life happen after every 7 years. After every 7 year we are facing a new trend of our life. असं समजून चाललं की आपला पुनर्जन्म होतो दर 7 वर्ष. चला, मध्यम कालीन प्रकल्प पण डोक्यात आला. पहिला कुठला होता? तात्कालीन.
तात्कालिक.
दुसरा अल्पकालीन, तिसरा मध्यम, आता चौथा
दीर्घकालीन.
Long term.
दीर्घकालीन.
हा लॉंग टर्म किती लॉंग असावा? आयुष्य संपेपर्यंत. Very nice, very nice. पण असं आपण करतोय का? नाही. आपण काय केलं, एक वर्तुळ 60व्या वर्षी संपवतोय. So the longest inning that we play is for service or for business. Okay, म्हणून आपण काय करूयात, लॉंग टर्मला जास्तीत जास्त टर्म देऊया, 30 वर्षांची किंवा 40 वर्षांची, मॅक्सिमम 40. 20व्याच वर्षी नोकरीला लागला, 40 वर्ष तो छानपैकी मनुष्य आपला प्रोजेक्ट चालवत राहतो.